कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र राज्य परिषद पुणेतर्फे घेण्यात आलेल्या SSC परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं जाहीर झालाय. यात श्री ज्ञानेश्वर विद्यालयाचा 414 पैकी 412 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन विद्यालयाचा 99.52% निकाल लागून घवघवीत यश प्रशालेस मिळाले. यावर्षीही दिव्यांग विभागानं आपला 100% निकाल लावून यशाची परंपरा कायम ठेवली आहे. इयत्ता दहावीतील प्रथम तीन विद्यार्थी, यात भक्ती राऊत या विद्यार्थिनीनं 97% गुण मिळवून प्रथम, सुजित जोरी, प्रणव शिंदे या विद्यार्थ्यांनी 96.20% गुण मिळवून द्वितीय, तर सायली पराये या विद्यार्थिनीनं 95.60% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलाय. त्याचबरोबर आदित्य कांबळे 95%, गायत्री जाधव 94.80%, वैष्णवी पाखरे 94.20%, प्रणम्य पालकर 93.60%, सलोनी घुले 93.40%, सिरस्कर 92.20%, अरुंधती पांचाळ 91.40%, अनिकेत आयाचित 90.60%, गौरी बोडरे 90.20% गुण मिळवून यश मिळवले. अभिमानाची बाब अशी की प्रथम आलेले तीन आणि 90हून अधिक गुण मिळवलेले हे सर्व विद्यार्थी ओळख श्री ज्ञानेश्वरीची या उपक्रमातील सहभागी विद्यार्थी आहेत. तसेच दिव्यांग विभागातील प्रथम तीन विद्यार्थ्यांनी, यामध्ये पूर्वा नाईक या विद्यार्थिनीनं 79.4% मिळवून प्रथम, गायत्री ढेपे या विद्यार्थिनीनं 76.40% गुण मिळवून द्वितीय, तर हर्षदा लोखंडे या विद्यार्थिनीनं 75.40% गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला. या सर्व यशस्वी आणि गुणी विद्यार्थ्यांचा समन्वयिका सायुज्यता तायडे, दहावीचे सर्व वर्ग शिक्षक आणि मार्गदर्शक करणाऱ्या सर्व शिक्षकांचे संस्थेचे सचिव अजित वडगावकर, विश्वस्त आणि श्री ज्ञानेश्वरी महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे, सर्व संस्था पदाधिकारी, विद्यालयाचे प्राचार्य सूर्यकांत मुंगसे, उपप्राचार्य किसन राठोड, पर्यवेक्षक प्रशांत सोनवणे, अनिता पडळकर, अनुजायणी राजहंस, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी अभिनंदन केलं आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.